नमस्कार आत्मवंदन, मी रुपाली पाठक तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत ओरा म्हणजे काय आणि रेकीच्या मदतीने आपण हवं ते कसं मिळवू शकतो. तर चला सुरू करूया आपल्या अंतर्मनाच्या सुंदर प्रवासाला. ओरा म्हणजे काय? प्रथम आपण पाहणार आहोत ओरा म्हणजे काय. आपल्या शरीराभोवती एक अदृश्य पण शक्तिशाली वलय असतं, क्षेत्र असतं, ज्याला आपण ओरा असे म्हणतो. ही आपल्या विचारांची, भावनांची आणि ऊर्जेची एक झलक असते. प्रत्येक व्यक्तीचा ओरा वेगळा असतो. हा ओरा कधी तेजस्वी, कधी मंद, तर कधी सकारात्मक असेल. व्यक्तिमत्व देखील आकर्षक होते. जर आपल्या शरीरामध्ये महत्त्वाची 144 चक्रे आहेत, त्यापैकी फक्त 7 महत्त्वाची चक्रे चार्ज झाली तरी सर्व चक्रावर काम होते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये अनेक वलये आहेत, परंतु त्यापैकी महत्त्वाचे 7च वलय आहेत. त्या 7 वलयांवर देखील कार्य केलं तरी सर्व ओरा ॲक्टिव्ह सक्षम होतो. जसं बघा की भौतिक स्तर शरीराचं आरोग्य, भावनिक स्तर भावना व संवेदना, मानसिक स्तर विचारांची स्पष्टता, आत्मिक स्तर आत्मा व श्रद्धा, सहज ज्ञान स्तर अंतर्ज्ञान, दैवी स्तर आध्यात्मिक उन्नती, एकात्मता स्तर विश्वाशी एकरूपता. हे आहेत ओराचे 7 स्तर. आपण पुढील भागांपासून प्रत्येक स्तरावर एका एका स्तरावर सखोल माहिती आणि उपाय घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या आभामंडळामध्ये हे 7 वलय असतात. रेकी ही एक प्राचीन विद्या, जपानी प्राचीन एक विद्या आहे. ती आपल्या चक्रांवरच कार्य करते असे नव्हे, तर ती रेकी आपल्या शरीरावरही कार्य करते. रेकीचे कार्य हे शरीरापुरतं मर्यादित नाही, चक्रांपुरतं मर्यादित नाही, तर ते कार्य आपल्या ओरावर देखील करते. रेकीने ओरा कसा शुद्ध करायचा? तर 1, रोज ध्यान साधना करावी. 10 मिनिटाची का होईना रोज ध्यान साधना करावी. 2, चोकोरेचा वापर करून सकारात्मक विचार मनात आणावेत. ज्याची रेकी 1, 2 झाली त्यांना हे सिम्बॉल मिळाले असतात. त्या सिम्बॉल आपल्यावरती टाकून त्याचा वापर करून आपण आपल्याला सकारात्मक फील करायचं. जसं बघा, मी इथं बसले, आता काहींच्या रेकीचे स्तर झालेले नाही, तर त्यांनी अशा वेळेस जर जमलं तर शिका, पण प्रत्येकाने शिकावं अशी माझी इच्छा आहे. तर अशा वेळेस स्वतःभोवती ओम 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 एका बाजूने सुरू करून दुसरीकडे इथून ओम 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 असं पूर्ण स्वतःभोवती ओमचं चक्र वलांकित करायचं. 3, आपल्या चक्रांना, आपल्या शरीरामध्ये 7 चक्र आहे, आपण हे पूर्वी पाहिलं, त्याचे बीजमंत्रही पाहिले, त्याप्रमाणे आपण आपल्या स्वतःच्या चक्रांना ऊर्जांकित करायचं. आणि 4, आपण जेव्हा आपण रेकी शिकतो, 1 आणि 2 भाग शिकतो, त्यावेळेस आपल्याला चकोरे, सहेकी, होंशा झोशोने हे सिम्बॉल मिळतात. या सिम्बॉलच्या आधारे आपण आपला ओरा ॲक्टिव्ह आणि सकारात्मक करू शकतो. जसे चोकोरेने शुद्ध हो, सहेकीने संतुलन, ऊर्जेचं संतुलन होतं, आणि होंशा झाशोने यांनी दूरच्या व्यक्तीशीही कनेक्ट होता येतं. आपण इथे बसूनही दूरच्या व्यक्तीला रेकी देऊ शकतो किंवा कनेक्ट होतो. या चक्रांच्या साहाय्याने देखील आपण मानसिक, आंतरिक उपचार घेऊ शकतो आणि करू शकतो. हवं ते मिळवण्यासाठी ओरा बळकट करणं हा आहे पुढील भाग. आता त्यासाठी काय करायचं, आपले जसे विचार असतात त्याचप्रमाणे विश्व आपल्याला देत असते, पण त्यासाठी आपला ओरा तयार असणे गरजेचे आहे. आपले विचार, भावना आत्मिक ऊर्जेला रेकीने संतुलित करता येते. आपलं शरीर, विचार, भावना आणि आत्मिता याला रेकी देऊन स्वतःला संतुलित करता येते. आपले विचारच आपले जीवन घडवत असतात. आपण जे सकारात्मक विचार करतो त्याप्रमाणे आपल्या जीवनात घडत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळी स्वतःला अफर्मेशन देताना, स्वतःशी बोलताना सकारात्मकच बोलायचं. जसे की मी प्रेम, यश, आरोग्याने सहजतेने स्वीकारते आणि मला भरपूर प्राप्त होत आहे, ह्या स्वतःला अफर्मेशन द्यायच्या. त्यानेही आपला ओरा सकारात्मक होतो, आपलं व्यक्तिमत्व आकर्षक होतो, आपल्या जीवनामध्ये सहज सर्व साध्य होतं. आपले विचार, आपले भावना चांगल्या व्हायला सुरुवात होते आणि क्रिस्टल वापरून सुद्धा आपण आपला ओरा क्लीन करू शकतो. रेकी आणि ओरा याचं नातं खूप सुंदर आणि गोड आहे.
हे समजून घेतल्यानंतर आपलं जीवन सुसंवाद आणि शक्तिशाली होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. या पुढील भागामध्ये आपण आता ओरा म्हणजे काय हे पाहिलं आणि रेकीच्या साहाय्याने, ओराच्या साहाय्याने आपल्याला हवं ते कसे मिळवायचं पाहिलं. जसं रेकीद्वारे आपण आपलं ओरा क्लीन करू शकतो, सकारात्मक विचार मनामध्ये निर्माण करून त्या गोष्टी आपल्यापर्यंत सहज पोहोचतात. हे विश्व आपल्याला द्यायलाच बसलंय, परंतु आपण मागायला कुठेतरी कमी पडतो. आपण मागताना जर सकारात्मक विचाराने मागितलं तर ते आपल्याला सहज प्राप्त होतं. तर या भागामध्ये एवढंच. पुढील भागामध्ये आपण ओराचे 7 वलय आहे, प्रत्येक वलयाचा सेपरेट सेपरेट अभ्यास करणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच एक आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत प्रेम, प्रकाश, रेकी ऊर्जा तुमच्यासोबत असो आणि सर्व साक्षी वैश्विक शक्ती सर्वांचे अनुग्रह शक्ती, तिरोधांत शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती व ज्ञानशक्तीद्वारे सर्वांचे कल्याण करीत आहे. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.